जेव्हा धर्म संकटात आला, जेव्हा अन्यायाने डोकं वर काढलं, तेव्हा एक शांत साधू उभा राहिला आणि म्हणाला, मीच उभा राहीन या क्रौर्याविरुद्ध. तो पुरुष म्हणजे शीख धर्माचे नववे गुरू, गुरु तेग बहादुर सिंग. भारत ही संतांची भूमी म्हणूनच ओळखली जाते. अनेक संत होऊन गेले, ज्यांनी धर्माच्या रक्षणासाठी आपल्या सर्वस्वाचे बलिदान दिले. त्यातील एक संत होते शिखांचे नववे गुरू, गुरु तेग बहादुर. त्यांचे पुत्र गुरु गोविंद सिंग हे शिखांचे दहावे गुरू होते. त्या काळात औरंगजेबाचे हिंदू समाजावरील अत्याचार सतत वाढत होते. काश्मीरमधील हिंदूसुद्धा त्या अत्याचारापुढे हतबल झाले होते. काशी, उदयपूर, मथुरा सारख्या हिंदूंच्या पवित्र तीर्थक्षेत्रात घुसून औरंगजेबाच्या फौजा तेथील मंदिरे उद्ध्वस्त करीत होत्या. सोळाशे एकोणसत्तरमध्ये तर हिंदूंना नदीकिनारी अंत्यसंस्कार करण्यास विरोध केला जाऊ लागला. शाही आदेश आणि मोगली फौजेच्या अत्याचारामुळे हिंदू त्रस्त झाले होते. जम्मू काश्मीरमधील शेर अफगाण नावाचा क्रूरकर्मा तेथील काश्मिरी पंडितांचे अस्तित्वच संपवण्याच्या मागे लागला होता. त्याने हिंदूंच्या धर्मांतराचा सपाटा सुरू केला होता. औरंगजेबाचा यासाठी त्याच्यावर वरदहस्त होता. अडचणीत सापडलेल्या काश्मिरी पंडितांचे एक प्रतिनिधी मंडळ गुरु तेग बहादुर यांना भेटले आणि त्यांनी त्यांच्यासमोर आपल्या वेदना प्रकट केल्या. औरंगजेब करीत असलेले अत्याचाराच्या घटना ऐकून गुरु तेग बहादुर अत्यंत दुःखी झाले. गुरूंच्या दरबारातील गंभीर आणि तणावपूर्ण वातावरण पाहून बालवयातील गोविंदसिंग अस्वस्थ झाले. जेथे नेहमी कीर्तन व धर्मशास्त्रावर चर्चा चालू असते, तेथील वातावरण असे निराशाजनक का, असा प्रश्न त्यांना पडला. आणि त्यांनी आपल्या वडिलांना प्रश्न विचारला की असे काय घडले आहे, तुम्ही इतके चिंताग्रस्त का बरं आहात? तेव्हा गुरु तेग बहादूर यांनी सर्व काही सांगितले व म्हणाले की आपल्या धर्मबांधवांचे दुःख निवारण्यासाठी एका महान पुरुषाच्या बलिदानाची आवश्यकता आहे. हे ऐकल्यावर गोविंद सिंग लगेच म्हणाले की संपूर्ण भारतात आपल्या इतका विद्वान, सद्गुणी आणि महान महापुरुष दुसरा कोण आहे? गुरु तेग बहादूर यांच्या लक्षात आले की आपल्या पुत्राच्या मुखातूनच साक्षात परमेश्वराने आपल्या कार्याची पुढील नवी दिशा सांगितली आहे. गुरु तेग बहादूर यांनी आलेल्या काश्मिरी पंडितांच्या हस्ते औरंगजेबाला संदेश पाठवला की गुरु तेग बहादूर हे धर्मांतर करून इस्लाम स्वीकारण्यास तयार असतील तर आम्ही काश्मिरी पंडितसुद्धा धर्मांतर करण्यास तयार आहोत. गुरु तेग बहादूर दिल्लीला जायला निघाले तर औरंगजेबाने सर्वत्र अफवा पसरवली की गुरु इस्लाम स्वीकारण्यासाठी येत आहेत. ज्याने गुरूंना वाटेतच अटक केली आणि दुसऱ्या दिवशी दरबारात हजर करायला सांगितले. औरंगजेबाच्या दरबारात गुरु तेग बहादूर पोहोचले तेव्हा त्यांची मुद्रा अत्यंत शांत होती. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेशही नव्हता. औरंगजेबाने तुम्ही शीख आहात, तुम्ही हिंदूंसाठी आपला जीव का धोक्यात घालता असे विचारून समजावण्याचा प्रयत्न केला.
पण गुरूंनी वेदशास्त्र आणि उपनिषदातील दाखले देत त्यांचे तोंड बंद केले. औरंगजेबाने गुरूंना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की भारतात सर्वांनी इस्लाम स्वीकारला तर मतभेद राहणार नाहीत, कटुता राहणार नाही. गुरु तेग बहादुर यांनी त्याला आठवण करून दिली की इस्लाममध्ये सुद्धा भेद आहेत आणि भांडणेही आहेत. जर तुमच्या परमेश्वराची खरंच इच्छा असती की जगाच्या पाठीवर फक्त मुसलमान राहावेत, तर त्यांनी अन्य धर्मियांच्या पोटी संतान निर्माण होऊच दिली नसती. केवळ मुसलमानांनाच मुलं झाली असती. त्यामुळे तुझ्या परमेश्वराला काय म्हणायचे आहे ते समजून घे आणि धर्मांतर करणे बंद कर. क्रूर आणि अत्याचारी औरंगजेबाने गुरु तेग बहादुर यांना मृत्यू किंवा इस्लाम यापैकी एक निवडण्यास सांगितले. गुरूंनी धर्मरक्षणासाठी मृत्यू स्वीकारला. इस्लाम स्वीकारण्यास साफ नकार दिला. आपल्या मृत्यूला सामोरे जाण्यास माणूस एक वेळ तयार होतो, पण आपल्या प्रिय व्यक्तीवर अत्याचार होताना पाहणे अशक्य असते. गुरूंबरोबर त्यांचे शिष्य भाई मतीदास, भाई दयालदास आणि भाई सतीदास यांनाही अटक झाली होती. त्यांनी त्यांची शेवटची इच्छा विचारली तेव्हा ते म्हणाले, गुरुदेवांकडे पाहत मृत्यू यावा. गुरु तेग बहादुर यांच्या पिंजऱ्यासमोर त्यांना उभे करण्यात आले आणि अखेरचे विचारले की इस्लाम स्वीकारणार की नाही. नाही म्हणताच ओंडका कापतात त्या आरीने भाई मतीदास यांना उभे चिरण्यात आले. अक्षरशः रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या. भाई दयालदास यांना जिवंत जाळण्यात आले व भाई सतीदास यांना उकळत्या तेलाच्या हंड्यात उभे करून अक्षरशः तळण्यात आले. त्यानंतर संपूर्ण दिल्लीत दवंडी पिटवून चांदणी चौकात लोकांना गोळा करण्यात आले आणि एका चौथऱ्यावर तेग बहादूर यांना बसवून सर्वांच्या देखत त्यांचे शिर धडावेगळे केले गेले. धर्मरक्षणासाठी बलिदान देणाऱ्या या घटनेला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. संपूर्ण देशभर गुरु तेग बहादूर यांचे बलिदान स्मरण दिन म्हणून चोवीस नोव्हेंबरला साजरा करण्यात येणार आहे. एक शांत साधू संपूर्ण धर्मव्यवस्थेला दिशा देऊन गेला. त्यांनी राजासाठी नाही तर मानवतेसाठी आपलं मस्तक अर्पण केलं. गुरु तेग बहादूर म्हणजे धर्मासाठी देहत्यागाचं जिवंत उदाहरण. आजही त्यांचं बलिदान आपल्याला शिकवतं अन्यायाविरुद्ध उभं राहणं, सत्यासाठी लढणं आणि गरज पडली तर स्वतःला अर्पण करणं. गुरु तेग बहादूर यांची हत्या केल्यानंतर त्यांच्या शरीराची विटंबना करण्यासाठी त्यांच्या शरीराचे तुकडे करून दिल्लीच्या चार दरवाजावर लटकवण्याचा आदेश देण्यात आला होता. परंतु त्याच संध्याकाळी फार मोठे वादळ आले. लोक पांगले गेले. त्या वादळाचा फायदा घेत गुरूंचे शिष्य सेठ लखीशाह याने गुरूंचे धड गुपचूप घरी नेले व घराला आग लावून दिली. घर भस्मसात झाले. अशा प्रकारे गुरूंच्या देहावर अंत्यसंस्कार झाले. त्या वादळात गुरूंचा दुसरा शिष्य भाई जैता याने गुरूंचे मस्तक एका कपड्यात गुंडाळून घेतले. आनंदपूर साहिब येथे त्या मस्तकाचा अंतिम संस्कार व्हावा म्हणून तो त्या दिशेने निघाला. हे मोगल फौजेला समजल्यामुळे त्यांनी त्याचा पाठलाग केला. म्हणून भाई जैता जवळच्या गावातील एका गढीत जाऊन लपला.
मोगल फौजेने गावात निरोप पाठवला की मस्तक परत केले नाही तर संपूर्ण गाव नष्ट करू. गावाने निर्णय घेतला की गाव नष्ट झाले तरी चालेल, पण मस्तक परत करणार नाही. तेवढ्यात गावातील वयस्कर गृहस्थ म्हणाले की एका मस्तकासाठी संपूर्ण गाव नष्ट होणे बरोबर नाही. मस्तक दिले जाईल. एवढे म्हणून ते आपल्या मुलाला घेऊन घरात गेले. मुलगा घराबाहेर आला तेव्हा त्याला त्याच्या हातात त्याच्या वडिलांचे मस्तक होते. ते मस्तक मोगल फौजेच्या ताब्यात देण्यात आले आणि भाई जैता आपल्या गुरूंचे मस्तक घेऊन आनंदपूर साहिबला निघून गेला. गुरूंच्या मस्तकाचे रक्षण करण्यासाठी आपले मस्तक समर्पित करणाऱ्या त्या वयस्कर गृहस्थाचे नाव होते दादा कुशाल सिंग दहिया. अशाच नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.